भांडुपच्या मॅग्नेट मॉल येथे जुनं फर्निचर या चित्रपटाचा विशेष प्रयोग आयोजित करण्यात आला होता. या चित्रपटातील प्रमुख कलाकारही उपस्थित होते. या प्रयोगाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. सुमारे चारशेहून अधिक प्रेक्षकांनी या शे शोसाठी हजेरी लावली होती. मॉलमधील सिनेपोलिस मल्टिप्लेक्समध्ये शोला सुरुवात झाली. यावेळी चित्रपटातील प्रमुख कलाकार मेधा महेश मांजरेकर, भूषण प्रधान, अनुषा दांडेकर आणि चित्रपटाचे निर्माते यतीन जाधव उपस्थित होते. या कलाकारांनी यावेळी प्रेक्षकांशी आणि पत्रकारांशी संवाद साधला आणि चित्रपटाबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. या चित्रपटातून ज्येष्ठ नागरिक आणि त्यांची मुले त्यांच्या नात्यामधील वास्तव दर्शवण्यात आलं आहे. सर्व कुटुंबानं सोबत पाहावा असा हा चित्रपट आहे. आजच्या तरुण पिढीच्या डोळ्यात अंजन घालणारा असा हा चित्रपट असून याला ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. या विशेष स्क्रीनिंगचं आयोजन मुंबई जिल्हा सहकारी हाऊसिंग फेडरेशनचे संचालक आणि दैवज्ञ समाजाचे युवा प्रमुख विशाल कडणे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. आजच्या तरुण पिढीचे डोळे उघडावे, आपल्या पालकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, या चित्रपटातून दिलेला सामाजिक संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून हा अनोखा उपक्रम विशाल कडणे यांच्याकडून राबविण्यात येत आहे. विशाल कडणे यांच्या माध्यमातून मनाच्या संवेदनशीलतेला हात घालणारा, युवकांना प्रेरणादायी व उत्कृष्ट कथानक असलेल्या जुनं फर्निचर असा हा चित्रपट सर्व प्रेक्षकांना मोफत पाहायला मिळत असल्यामुळे सर्व प्रेक्षक वर्गातून त्यांचे आभार आणि कौतुक व्यक्त करण्यात येत आहे. सदर सिनेमाचं कोकण, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग येथे मोफत शो आयोजित करण्यात करणार असल्याचं आयोजक विशाल कडणे यांनी सांगितलंय. छायाचित्र शून्य शून्य एक्क्याऐंशी. भांडूप येथील विशाल कडणे यांनी जुनं फर्निचर या चित्रपटाचा विशेष प्रयोग आयोजित केला होता. यावेळी या चित्रपटातील कलाकारांचा विशेष सन्मान विशाल कडणे यांच्या हस्ते करण्यात आला.